हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो कशा आहात? आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तर तुम्हाला जपून गाडीची प्रॅक्टिस करायची आहे, कारण रोडवरती बरंचसं पाणी असतं, मग त्याच्यामध्ये गाडी स्लिप होण्याची शक्यता असते. तर आता सध्या थोडासा पाऊस चालू आहे आणि हे आपल्या आरती मॅडम आहेत आणि दुसऱ्या सीमा मॅडम आहेत, तर त्यांची प्रॅक्टिस चालू आहे. तर त्यांचं वेगावरती नियंत्रण येण्यासाठी काय करायचं आहे, तर गोल राऊंडची प्रॅक्टिस करायची आहे. तर आजचा व्हिडिओ खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायचा आहे आणि ज्या कोणी माझ्या मैत्रिणी पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर हे पहा मैत्रिणींनो, आत्ता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तरीसुद्धा आपले सध्या मैत्रिणी स्कूटी ट्रेनिंगची प्रॅक्टिस करत आहेत. तर दोघींची सध्या ट्रेनिंग चालू आहे, तर पाहू शकता. तर दोघींनाही खूप छान प्रकारे कॉन्फिडन्स क्रिएट झालेला आहे. ह्या ज्या आहेत त्या सीमा मॅडम आहेत, ज्या स्कूटी पेप गाडी चालवत आहेत, तर त्यांनासुद्धा खूप छान प्रकारे त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स क्रिएट झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्यांना थोडंसं वेगावरती कंट्रोल येण्यासाठी त्या गोल राऊंडची सुद्धा प्रॅक्टिस करत आहेत. त्यांनी पायसुद्धा बेसमेंटवरती घेऊन गाडी छान प्रकारे चालवत आहेत. हे पाहू शकता, खूप छान खूप छान. मैत्रिणींनो, कोणतीही गोष्ट शिकायची म्हटलं की त्यासाठी वेळ हा काढावाच लागतो. तर आत्ता सध्या थोडासा पावसाळ्याचे दिवस आहेत, तर गाडी स्लिप होण्याची बरीच शक्यता असते. तर त्यासाठी तुम्ही पावसाचं वातावरण बघायचं आहे आणि मगच प्रॅक्टिस करायची आहे. तर आत्ता इथं आमच्या इथे थोडंसं ग्राउंडवरती सध्या थोडासा पाऊस चालू आहे, पण एवढं काही ओल नाही आहे, त्याच्यामुळे गाडी व्यवस्थित प्रकारे चालली जाते, म्हणून सध्या आता आम्ही प्रॅक्टिस करत आहोत. पाहू शकता तुम्ही. व्हेरी गुड, खूप छान खूप छान. या कंटिन्यू. खूप छान आता वेगावरती कंट्रोल आलेला आहे आणि टर्नसुद्धा खूप छान प्रकारे घेत आहेत सीमा मॅडम, पाहू शकता. आरती मॅडम तर स्कूटी पेपवरती त्यांची प्रॅक्टिस झालेली आहे, त्या आता सुझुकीची ॲक्सेस गाडी छान प्रकारे चालवत आहेत, पाहू शकता. दोघींनाही खूप छान प्रकारे असा कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये क्रिएट झालेला आहे. व्हेरी गुड, खूप छान खूप छान, मस्त मस्त मस्त, वेल डन. मनामध्ये फक्त जिद्द पाहिजे की नाही मला शिकायचं आहे, नाही मला हे करायचं आहे, त्यासाठी वेळ हा काढावाच लागतो मैत्रिणींनो. थोडासा पाऊस येतोय तरीसुद्धा आपल्या मैत्रिणी प्रॅक्टिस करत आहेत, कारण त्यांना मुलांना स्कूलमध्ये सोडायला जायचं आहे, त्यासाठी थोडंसं त्या थोडीफार मेहनत घेत आहेत. आपला जास्तीच्या दिवसाचा ट्रेनिंग नाही आहे, फक्त दहा दिवसांचा ट्रेनिंगचा कोर्स आहे. तर चार दिवसामध्ये छान प्रकारे अशा प्रकारे त्यांना कॉन्फिडन्स क्रिएट होतो. तर पाऊस लागतोय का? पाऊस लागतोय, पाऊस लागतोय म्हणून थोडंसं आता थांबवलेलं आहे.
तर अशी तुमच्यामध्ये जिद्द पाहिजे मैत्रिणींनो, नाही मी हे करणार नाही, मला हे शिकायचं आहे आणि करून दाखवायचं आहे. तर जर तुम्ही पडलात तर तुम्ही तिथे तुम्ही हारायचं नाही, परत तुम्ही परत एकदा ट्राय करायचं आहे, स्वतःवरती कंट्रोल ठेवायला शिकायचं आहे. पडल्यानं काय होतं की तुमचा कॉन्फिडन्स लूज होतो. तर काय होतं बऱ्याचदा माझ्या मैत्रिणींचा कॉन्फिडन्स लूज झाला असेल तर तुम्ही काय करायचे, सुरुवातीला थोडं थोडं अंतर वाढवायचं आहे आणि मग ज्यावेळेस तुम्ही अंतर वाढवता मग तुमच्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स क्रिएट होतो. थोडंसं अंतर वाढलं की मग आणखी थोडं वाढवायचं, आणखी प्रयत्न करायचा आणि हळूहळू तुम्ही तुमचं डिस्टन्स हे वाढवायचं आहे. आणि वेगावरती नियंत्रण येण्यासाठी गोल राऊंडची प्रॅक्टिस करणं खूप आणि खूप गरजेचं आहे. दिवसभरातून एक पाच मिनिट वेळ काढा, पण गोल राऊंडची प्रॅक्टिस करा, कारण त्या त्याच्याने तुमच्या वेगावरती कंट्रोल येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी गाडी टर्न करता, ज्या ठिकाणी तुम्ही वळण घेता, अशा ठिकाणीसुद्धा गोल राऊंडचा खूप असा उपयोग होत असतो. तर आता ह्या सीमा मॅडम यांची प्रॅक्टिस चालू आहे, तर त्यांनासुद्धा खूप छान प्रकारे वेगावरती सुद्धा कंट्रोल आलेला आहे. पायसुद्धा बेसमेंटवरती घेऊन गाडी चालवत आहेत. समोरून येत आहेत सीमा मॅडम, पाहूयात आता. खूप छान, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड. हे पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान पाय बेसमेंटवरती सुद्धा घेतलेले आहेत आणि खूप छान प्रयत्न करत आहेत. जास्त चिखलामध्ये जाऊ नका. आता गोल राऊंड थोडंसं करा. टर्न वगैरे पण छान प्रकारे घेत आहेत, हे पाहू शकता. महत्त्वाचं म्हणजे कंट्रोल येणं खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. कुठल्या पण सिच्युएशनमध्ये तुम्हाला तुमची गाडी कंट्रोल करता आली पाहिजे, थांबवता आली पाहिजे. जरी कोणी समोरून गेलं, जरी आजूबाजूला गाडी जरी उभी असेल तर पटकन हळूहळू समोर आपल्याला दिसत आहे म्हटलं की हळूहळू पाठीमागूनच तुमचा वेग हा कमी करायचा आहे आणि हळूहळू ब्रेक हा प्रेस करायचा आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान असा टर्न वगैरे घेत आहेत आणि वेगावरती सुद्धा त्यांचं नियंत्रण आलेलं आहे. तुम्ही घेताय? आता त्या एनी टाईम त्यांची गाडी त्या छान प्रकारे गाडी कंट्रोल करू शकतील, थांबवू शकतील. जरी समोर जरी कोणी असेल तरी त्या वायबल होणार नाहीत. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान असा कॉन्फिडन्स दोघींमध्ये सुद्धा क्रिएट झालेला आहे. आरती मॅडम आणि सीमा मॅडम खूप छान प्रकारे गाडी चालवत आहेत. वेगावरती नियंत्रण येण्यासाठी सीमा मॅडम गोल राऊंडची प्रॅक्टिस करत आहेत. त्यांनी पायसुद्धा छान प्रकारे बेसमेंटवरती घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. खूप छान, खूप छान. आणि आरती मॅडम सुद्धा खूप छान प्रकारे टर्न वगैरे घेत आहेत.
मस्त मस्त मस्त. मनामध्ये जिद्द असली की कोणतीही गोष्ट अशक्य नसते मैत्रिणींनो. पाहू शकता तुम्ही, आत्ता सध्या थोडंसं आमच्या इथे पाऊस पडतोय तरीसुद्धा दोघींमध्ये तेवढी इच्छा आहे शिकण्याची, आवड आहे शिकण्याची, म्हणून त्यांच्यामध्ये छान असा कॉन्फिडन्स क्रिएट झालेला आहे. मी करणार, करून दाखवणार, मी शिकणार आणि शिकणारच असं मनामध्ये तुमच्या ठेवायचं आहे आणि करून दाखवायचं आहे आणि शिकून सुद्धा दाखवायचं आहे. खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, खूप छान. चला चला आरती मॅडम चला. तर दोघींमध्ये थोडंसं डिस्कस चालू आहे, कसं जायचं, कोणत्या साईडनं जायचं. तर एकमेकींमुळे आणखीन त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स छान प्रकारे क्रिएट होते मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही नवीनच गाडी शिकत असता त्यावेळेस तुम्ही सोबत कुणाला तरी घ्यायचं आहे. ज्यांना कुणाला गाडी छान प्रकारे जमते अशांना सोबत घ्यायचं आहे आणि मग प्रॅक्टिकलला ट्राय करायचं आहे. मी आपल्या चॅनलवरती एक ते चार असे पार्ट बनवलेलेच आहेत, तर ते पार्ट तुम्हाला नक्की समजतील, ते नक्की व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि छान प्रकारे तुमच्यामध्ये सुद्धा छान प्रकारे कॉन्फिडन्स क्रिएट हो. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारायचं आहे, मी त्यावरती नक्कीच रिप्लाय तुम्हाला करणार आहे मैत्रिणींनो. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपले व्हिडिओ गेले पाहिजेत, जास्तीत जास्त मैत्रिणी स्वावलंबी झाल्या पाहिजेत, आत्मनिर्भर झाल्या पाहिजेत. कारण आता पावसाळ्याचे दिवस पण चालू आहेत आणि मुलांची स्कूलसुद्धा चालू झालेली आहे आणि खूप सारा बसचा सुद्धा खूप सारा खर्च असतो, तर तो एक खर्च आपल्या फॅमिलीला खूप सारी मोठी मदत होणार आहे. बरीचशी छोटी मोठी कामं असतात जेणेकरून आपल्याला ते करावी लागतात, मग त्यासाठी आपण छोट्या मोठ्या कामांसाठी काय करतो, घरच्यांवरती डिपेंड राहतो. बरीचशी कामं म्हणजेच की मुलांच्या शाळेची मीटिंग अटेंड करायची असते, स्कूलला मुलांना सोडायचं असतं, भाजीला जायचं असतं, तर खूप सारी कामं असतात आपल्या मैत्रिणींना. तर त्यातलं एक काम जर आपण हलकं केलं, गाडी चालवता आली, आपली स्वतःची कामं आपण केली, तर घरातसुद्धा चिडचिड होणार नाही मैत्रिणींनो. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण कोणावरती डिपेंड नाही राहिलं पाहिजे, आपली कामं आपण केली पाहिजेत. स्वावलंबी बना, आत्मनिर्भर बना. फक्त हा आणि फक्त हाच हेतू आहे, हाच उद्देश आहे. असं नाही वाटून घ्यायचं की बाबा अरे पाऊस पडतोय, कारणं नाही काढायची, फक्त वेळ काढायचा. कारणं अजिबात सांगायची नाहीत, फक्त दिवसभरातून एक अर्धा तास वेळ काढायचा आहे आणि छान प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस अशी करायची आहे.
तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे, शेअर करायचं आहे आणि ज्या कोणी मैत्रिणी आपल्या पहिल्यांदाच चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद, thank you.